त्याला भोगाचे वीस तरी पुढं कस काय पाहावं.
कुचर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
हे गेलं दिली किती गेली.
नमस्कार. कुचर ओटा या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. लोकसभेच्या निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं दुसऱ्या टप्प्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. देशातील एकोणनव्वद लोकसभांच्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यांमध्ये सव्वीस एप्रिल रोजी होत आहेत. यामध्ये एकूण तेरा राज्यांचा समावेश आहे. आपण महाराष्ट्राविषयी चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती. अमरावती हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा आठ जिल्ह्यांमध्ये सव्वीस एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यात मतदान होऊ घातलेलं आहे. महाराष्ट्राचा निवडणुकीचा ज्वर आता वाढत चाललेला आहे. प्रचाराला गती आलेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिला मतदारसंघ आहे बुलढाणा. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून नरेंद्र खेडेकर हे मशाल या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. शिवसेना शिंदे गट यांच्या वतीनं प्रतापराव जाधव हे धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढत आहेत आणि इतरही बरेच उमेदवार आहेत. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे वसंतराव मगर हे आहेत. बाकी Bahujan Samaj party, Maharashtra Vikas Aghadi, Bahujan Republican party, Bhimsena, R P I Athawale गट असे अनेक आंबेडकरवादी पाच ते सात पक्षांचेही उमेदवार या मतदारसंघामध्ये आपले नशीब आजमावत आहेत. एकूण एकवीस उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. पण खरी लढत जी आहे ती शिवसेना उबाठा विरुद्ध शिवसेना अशी ही लढत होण्याची शक्यता आहे. यामध्ये विशेष म्हणजे वंचित असेल किंवा इतर आंबेडकर चळवळीचे जे उमेदवार उभे आहेत त्यांचा फारसा प्रभाव पडेल असं वाटत नाही.
दुसरा मतदारसंघ आहे अकोला. या अकोल्यामध्ये भारतीय जनता पार्टी यांचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसच्या वतीने अभय पाटील एकमेकांच्या समोर उभे आहेत. वंचित आघाडीच्या वतीनं वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर हेही याच मतदारसंघात असल्यामुळे हा हाय व्होल्टेज ड्रामा असा हा मतदारसंघ बनलेला आहे. विशेष म्हणजे R P I social, Jai Vidarbha party अशा इतरही उमेदवारांनी इथे आपलं नशीब आजमावण्याचं ठरवलेलं असून तो तब्बल तो पंधरा उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. पण खरी लढत भारतीय जनता पार्टीचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये होईल. तिसरा मतदारसंघ आहे अमरावती. हा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला मतदारसंघ आहे आणि तब्बल सदोतीस उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. परंतु जे चर्चिले जाणारे नावं आहेत त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नवनीत राणा, ज्यांच्या जात प्रमाणपत्रावर फार मोठी चर्चा राज्यामध्ये घडली होती आणि शेवटी न्यायालयातून त्यांचं जात प्रमाणपत्र वैध ठरवण्यात आलेलं आहे. काँग्रेसच्या वतीनं तिथे आहेत बलवंत वानखेडे, हेही अत्यंत चांगले कार्यकर्ते आहेत. आणखी महत्त्वाचे दोन उमेदवार या ठिकाणी आहेत ज्यांची जबरदस्त चर्चा आहे. त्यातील प्रहार जनशक्ती आमदार बच्चू कडू यांचा हा पक्ष आहे. यांच्या वतीनं दिनेश बुव हे प्रचंड चर्चेत आहेत आणि जोरदार फाईट आता ते सध्या देत आहेत. आणि चौथे उमेदवार इथं आहेत रिपब्लिकन सेना या पक्षाचे आनंदराज आंबेडकर. फारसे चर्चेत नसले तरी हेही इथे लढत देत आहेत. बाकी इतर सदोतीस उमेदवार इथे असल्यामुळे बाकी उमेदवारांवर फारशी चर्चा नाही. बहुजन भारत पार्टी, जय विदर्भ पार्टी अशाही काही पार्ट्या तिथे आहेत छोट्या मोठ्या. विशेष म्हणजे या सगळ्या ठिकाणी बहुजन समाज पार्टीने आपले उमेदवार उभे केलेले आहेत आणि ही सगळी विचारधारा डॉक्टर आंबेडकर विचारधारा आहे आणि यांची इतके जर शकलं पडली असतील तर उमेदवारही गोंधळलेले आहेत आणि मतदार अधिक जागरूक झालेले आहेत. कारण मागच्या वेळेला बहुजन वंचित आघाडीमुळे आंबेडकर विचारधारेला यश तर मिळालं नाही, परंतु आंबेडकर विचारधारेचा विरुद्ध विचार असलेल्या हिंदुत्ववादाला तिथे अधिक मतदान मिळालं आणि त्यामुळे आंबेडकर विचारधारा पराभूत झाली होती इलेक्शनच्या अनुषंगानं. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मतदार अधिक जागरूक होऊन वंचित आघाडीला किंवा बहुजन समाज पार्टीला, भीमसेनेला, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया किंवा आर पी I Athawale गट यांना फारसा प्रतिसाद देईल असं सध्या तरी जाणवत नाही. काँग्रेसच्या दिशेनं ही जास्त मतं झुकण्याची शक्यता आहे. वर्धा मतदारसंघ हाही अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे आणि हा शरद पवार गटाकडे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाकडे हा आहे. तुतारी या चिन्हावर इथे अमर काळे हे आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीचे रामदास तडस आहेत. बहुजन समाज पार्टीचे डॉक्टर मोहन रैकर रैकवार हे इथे उमेदवार आहेत आणि वंचितच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राजेंद्र साळुंखे इथे उमेदवार आहेत. बाकी गोंडवाना गणतंत्र पार्टी आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे, देश जनहित पार्टी, अशा छोट्या मोठ्या पार्ट्या, असे सगळे अपक्ष आणि पार्टी मिळून चोवीस उमेदवार वर्धा मतदारसंघामध्ये आहेत. यवत यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत आला. नांदेडचे आमदार हेमंत पाटील नंतर ते हिंगोली मतदारसंघातून जुन्या शिवसेनेकडून खासदार म्हणून निवडून आले होते. त्यांना हिंगोली मतदारसंघातून नाकारण्यात आलं, परंतु त्यांच्या पत्नी ज्या मूळ माहेर यवतमाळचं आहे आणि माहेरकडलं आडनाव त्यांचं आहे महल्ले, त्या राजश्रीताई हेमंत पाटील महल्ले यांना शिवसेना शिंदेगट हे धनुष्यबाणावर त्या निवडणूक तिथे लढत आहेत आणि भारतीय जनता पार्टीनं अत्यंत शिताफीनं भावना गवळी यांचं तिकीट तिथं कट केलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटाकडून संजय देशमुख इथे नशीब आजमावत आहे. बी एस पीच्या वतीनं हरिसिंग राठोड हे तिथे आहेत. एकूण सतरा उमेदवार यवतमाळ वाशिम या मतदारसंघामध्ये असून या ठिकाणी खरी लढत ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी होणार आहे. सहावा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीमध्ये तब्बल तेहतीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. हिंगोली मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं नागेश पाटील आष्टीकर आणि शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं धनुष्यबाणावर बाबूराव कदम हे लढत देत आहेत. विशेष म्हणजे एक अपक्ष उमेदवार या ठिकाणी प्रचंड चर्चेत आहेत, ते आहेत ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव.
या दोन शिवसेनेमध्ये अपक्ष उमेदवार शिवाजीराव जाधव येऊ शकतील अशीही शक्यता आहे. जोरदार मोर्चेबांधणी त्यांच्या वतीनं झालेली आहे आणि मोठा जनाधार त्यांना मिळत आहे सध्या. बाकी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं गजानन दल आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं डॉक्टर डी बी चव्हाण हेही आहेत, परंतु फार चर्चेले जाणारी नावं ती नाहीत. नांदेड या मतदारसंघामध्ये अनेक अर्थाने हा चर्चेला जाणारा मतदारसंघ आहे. इथे काँग्रेसचे अशोकराव चव्हाण नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या वतीनं राज्यसभेवर पाठवण्यात आलेले आहेत. त्यांचा आणि प्रतापराव जाध चिखलीकर यांचं प्रचंड हाडवैर होतं, परंतु प्रतापराव चिखलीकर आता भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार आहेत. अशोकराव चव्हाण राज्यसभेवर भारतीय जनता पार्टीकडून आलेले आहेत, त्यामुळे हे दोघे एका मंचावर येऊन एकमेकांचा प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. परंतु या भारतीय जनता पार्टीच्या फोडाफोडीच्या राजकारणामुळे नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये, मतदारांमध्ये नाराजी असून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. त्यामुळे अशोकराव चव्हाण सोबत असूनही प्रतापराव चिखलीकरांना इथे हार पत्करावी लागू शकते अशी शक्यता नाकारता येत नाही. मागच्या वर्षी या ठिकाणी अशोकराव चव्हाण पराभूत झाले होते आणि त्याचं कारण होतं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे एक उमेदवार उभे होते. यावेळेसही वंचित बहुजनचे अविनाश भोसीकर उभे आहेत, परंतु मतदार आता सुजान झालेला असून तो मोठ्या प्रमाणात काँग्रेसकडे झुकताना दिसतोय. तो वंचितला फारसं मतदान पडून भारतीय जनता पार्टीला पुन्हा संधी मिळेल अशी शक्यता इथे नाही. इथे बी एस पीचे पांडुरंग अडगुलवार हेही आहेत, परंतु मतदान जागरूक झालेलं आहे. मतदार जागरूक झाल्यामुळे या ठिकाणी मागच्या वर्षीच्या इलेक्शनमध्ये जो प्रभाव भारतीय जनता पार्टीला मतविभाजनामध्ये फोडा आणि राज्य करा ही नीती जी वापरली आहे ती यावेळेस फार यशस्वी होताना आता दिसत नाही. आणि आठवा मतदारसंघ या लोकसभेच्या दुसऱ्या फे फेरीमध्ये जो आहे तो आहे परभणी. चौतीस उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. विशेष म्हणजे याही मतदारसंघामध्ये वेगळ्या अर्थाने चर्चा आहे. भारतीय जनता पार्टीने यावर्षी जे जातीय, यापूर्वी त्यांनी धार्मिक राजकारणाचं ध्रुवीकरण केलं, यावेळी जातीय राजकारण परभणीमध्ये अत्यंत शिगेला पोहोचलेलं आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना भारतीय जनता पार्टीनं आपल्या महायुतीतर्फे तिकीट दिलेलं आहे. महायुतीमध्ये घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं महादेव जानकर इथं आहेत. महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते आहेत, त्यामुळे धनगर विरुद्ध मराठा असं सरळ सरळ जातीय ध्रुवीकरण होऊन प्रचंड मोठा संघर्ष घन या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. परभणीमध्ये परभणीच्या मध्ये जातीयवाद प्रचंड मोठ्या प्रमाणात पेरण्यात भारतीय जनता पार्टीनं काम केलेलं असल्यामुळं लोकांमध्ये रोष आहे. वास्तविक पाहता जानकर हे आणखी एका कारणाने चर्चेत होते. भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये येण्यापूर्वी ते शरद पवारांकडे गेले, शरद पवारांना भेटले आणि माढा या लोकसभा मतदारसंघातून ते महाविकास आघाडीचे उमेदवार होण्याची शक्यता होती, परंतु अचानक रात्रीतून त्यांनी पुन्हा घरवापसी केली, महायुतीमध्ये परत आले आणि त्यांना उचलून परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी देण्यात आली. परंतु यामुळे जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे, जातीय वाद वाढत चाललेला आहे, हे अत्यंत गांभीर्यानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. विशेष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे विद्यमान खासदार संजय जाधव यांच्याशी जानकरांची लढत आहे. जाधवांना प्रचंड मोठा जनाधार आहे. मागच्या वेळी ते चांगल्या मतांनी निवडून आले होते आणि विशेष म्हणजे बंडू बॉस या नावानं जनसामान्यांमध्ये त्यांची प्रतिमा आहे. अत्यंत चांगल्या मतानं ते येणार आहेत. जानकरांना जातीय ध्रुवीकरणाचा फटका बसू शकतो, कारण जानकरांच्या बाजूला धनगर समाज असला तरी ओबीसीचं ध्रुवीकरण करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी फारसं यश आलेलं नाही, कारण इतर ओबीसी जो घटक आहे तो बऱ्या प्रमाणात आपल्या आपल्या पक्षाशी कनेक्टेड आहे. त्यामुळे जानकरांना इथे यश येईल अशी शक्यता फारशी वाटत नाही. बळीराजा पार्टीच्या वतीनं कैलास पवार इथे आहेत आणि आणखी एक महत्त्वाचं नाव इथे चर्चेलं जात आहे, वंचित बहुजन आघाडीनं ऐनवेळी या ठिकाणी हवामान तज्ज्ञ ज्यांचं नाव प्रचंड प्रसिद्ध आहे असे पंजाबराव डख यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे डखही बऱ्या प्रमाणात चर्चेत आहेत, परंतु लढत ही संजय जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे उमेदवार आणि महायुतीच्या वतीनं घटक पक्ष असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्यामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु अनेक अर्थानं इथे घडामोडी होत आहेत. गावागावांमध्ये जातीयवाद फोफाळाला आहे. त्यामुळं स चांगल्या लोकशाहीसाठी, सामाजिक एकात्मतेसाठी आणि राष्ट्रीयत्वाच्या दृष्टीनं हे अत्यंत वाईट घडत आहे अशी ही धारणा या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांमध्ये आहे. निश्चितच येणाऱ्या चार जूनला आपल्याला ही सगळी निकाल बघायला मिळतील. तोपर्यंत या सगळ्या चर्चांमध्ये आपण राहूयात. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.